श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की घरात दलिद्रता घेऊन येणाऱ्या ह्या 10 सवयी कोणत्या, तर त्या सवयी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन असाल तर wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचे आहे, कारण आपले wow seema हे चॅनल रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, दरिद्रता आणणाऱ्या 10 सवयीबद्दल घरात मोठे वडीलधारे मंडळी अनेक वेळा सूचना देतात की अनेकदा मुलांना या गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामागे एक मोठा अर्थ दडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात ज्या स्वतः सोबत दरिद्रता आणि गरिबी घरात आणतात. असे चांगली कामे करणाऱ्या व्यक्तीला चांगलेच फळ मिळते. तसेच काही वाईट सवयी असतात ज्या केल्यामुळे आपल्याला नेहमीच वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते, कारण या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होतात. प्रश्न, अशा कोणत्या सवयी आहेत ज्या वडीलधारी मंडळी करू नका असे सांगतात आणि ज्या आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता आणतात, त्यामुळे आपले जीवन यशस्वी होत नाही. चला जाणून घेऊया मग. आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता आणि स्वामी माऊलींचा गजर करा. नंबर 1, तुम्ही कधीही स्वयंपाकघराजवळ अस्वच्छ भांडी खूप वेळ तसेच ठेवू नयेत. जेवण झाल्यानंतर लगेचच ती भांडी धुवून त्यांच्या जागी ठेवायला हवी आहेत. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यानंतर भांडी न धुता सकाळसाठी तसेच ठेवतात, पण या सवयीमुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नका. त्यामुळे राहू केतूचा अपशकून तुमच्या घरावर राहतो. याशिवाय जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नका. असे केल्यामुळे तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवता. जेवणानंतरही भांडी लगेचच स्वयंपाकघरात ठेवा. नंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये हात धुवून भांड्यात हात धुतल्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही कमकुवत होऊ लागते. त्यामुळे जेवण केलेल्या ताटामध्ये कधीही हात धुवायचा नाही. स्वयंपाकघराच्या बेसिंगमध्ये किंवा बाथरूममध्ये जाऊन तुम्ही हात धुवू शकता. आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावर वरच बसून काही काम करू लागतात, TV पाहत असतात.
पलंगावरच जेवण करू लागतात, पण ही सवय खूप वाईट आहे. त्यामुळे घरातील लक्ष्मी रुजते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे टाळावे असे सांगितले आहे. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे आपला पलंग स्वच्छ होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. तसेच अनेकदा आळसामुळे किंवा आपल्या सवयीमुळे काही लोक स्वयंपाकघरात स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच स्वच्छ ठेवतात, अस्वच्छ ठेवतात. यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरात पसरते आणि अशा घरात कधीही लक्ष्मी धनसंपत्तीची वाढ होत नाही. शास्त्र आणि पुराणामध्ये झोपेचे वेळापत्र निश्चित केले आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक आळसामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपतच राहतात, जे खूप अपशकुनी मानले गेले आहे. म्हटले जाते की यावेळी माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होतात आणि त्या घर सोडून जातात. गोधूली वेळ ही पूजासाठी उत्तम मानली गेली आहे. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपता तिथे कधीही अस्वच्छता ठेवू नका. पलंगावर स्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्या नशिबावर होतो. सकाळी उठल्यावर पलंग साफ करा आणि चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नका. घाणेरडी चादर पलंगावर ठेवल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता येते. त्याचबरोबर दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात घराची प्रगती होत नाही होत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहेल. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात कधीही धूळ जमा होऊ देऊ नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास आणि नियमाचं खूप महत्त्व दिलं गेलं आहे. पण जर तुम्ही पूजा उपवास करत नाही तर त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होतात, ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचण निर्माण होऊ शकते आणि गरिबीला सामोरे जावे लागते. याशिवाय कधीही एक हाताने चंदन घासू नये. असे केल्याने नारायण यांचा अपमान होतो असे मानले जाते. असे केल्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर रागवतात आणि हे त्या अपमानासारखेच असते. त्यामुळे तुम्हाला पैशाची चणचण भासू शकते. चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लावू नये, हे शुभ मानले जात नाही. चंदन आधी एखाद्या पत्रावर ठेवा.
आणि नंतर देवी देवता अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजाघर कधीच रिकामे ठेवू नका. देवाची मूर्ती आणि फोटो एखादे कापड टाका किंवा पूजाघराच्या दरवाजावर पडदा लावा. यामुळे मूर्तिदोष होणार नाही. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते, कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच रात्री कपडे धुण्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकते. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू लावत असल्याचे पाहिले आहे. वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू लावण्याचा कठोर मनाई करण्यात आली आहे. वास्तुशास्त्रानुसार झाडूमध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. त्यामुळे जो कोणी रात्री किंवा संध्याकाळनंतर झाडू लावतो, माता लक्ष्मी त्याच्यावर रुष्ट होतात आणि वास्तुदेवता सुद्धा नाराज होतात. तसेच अनेक लोक स्नान इत्यादी केल्यानंतर आपलं बाथरूम तसेच अस्वच्छ ठेवून दुसऱ्या कामात गुंतून जातात. ही सवय त्यांच्या जीवनात अडचणी निर्माण करते अतिशय. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेटच्या दरवाजांना नेहमी बंद ठेवले पाहिजे. त्यांना उघडे ठेवले तर घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. नंबर 6, नखे चघळण्याची सवय अनेक लोकांमध्ये दिसून येते. नखे चघळणाऱ्या लोकांचा सूर्य दुर्बळ होतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्या निर्माण होतात आणि विनाकारण अपयशाला सामोरे जावे लागते. तसेच काही लोकांची सवय असते की ते इथे तिथे चप्पल काढतात. चप्पल फेकण्याची ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मकता आणू शकते. विशेषतः चप्पल कधीही मुख्य दरवाजावर ठेवू नये. यामुळे घरात माता लक्ष्मीचे आगमन थांबते. चप्पलासाठी नेहमी एक रॅक बनवून त्यात ठेवाव्यात. याशिवाय जुन्या डायऱ्या ज्या तुम्ही वापरत नाही त्या घरात ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरीसुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यांचा परिणाम कुटुंबातील सदस्यावर आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. तसेच घरात जुने वृत्तपत्र साठवू नये, तीसुद्धा घरात दरिद्रतेचे कारण बनवतात, ज्यामुळे कुटुंबात अशांतीचे वातावरण निर्माण होते. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात जुने वृत्तपत्र खूप दिवसापासून साठवले गेले असेल तर ते आजच बाहेर काढा किंवा कबाडवाल्यांकडे द्या. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नयेत. असे केल्याने तुमच्यावर ऊर्जेचा बोजा वाढतो आणि दिलेले पैसे बुडण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तूंचे दान करू नये. या वस्तूंच्या दानामुळे आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या घरात मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्या अनेक कामात अडथळे येतात. त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतर त्यांना यश मिळत नाही. नंतर घरात लावलेल्या घड्याळाला वास्तूंशी खूप मोठा संबंध आहे. जर तुमची उशाखाली घड्याळ ठेवून झोपत असाल तर तुमच्या वाईट काळांची सुरुवात होऊ शकते. घरातील भिंतीवर लटकलेले घड्याळ नेहमी चालू असावे. ते बंद पडल्यास ते त्वरित दुरुस्त करून लावा किंवा काढून टाका. घरात कोणतेही बंद किंवा खराब घड्याळ असेल तर ते काढून टाका किंवा दुरुस्त करून एखाद्या भिंतीवर लावा. खराब घड्याळ ठेवल्यामुळे तुमचा काळ थांबतो आणि माता लक्ष्मीचे आगमनही टळते. याशिवाय विजेची खराब उपकरणे घरात ठेवणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात उपकरणे दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर काढा. विजेची खराब उपकरणे याशिवाय अनावश्यक तणाव निर्माण करतात आणि यांचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर होतो. घरात कधीही जुने, खराब किंवा गंजलेले कुलूप ठेवू नये. या खराब कुलपामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीत अडथळे येतात. ही कुलपे त्वरित काढून टाका. स्वयंपाकघरात गॅसवर कधीही रिकामे किंवा अस्वच्छ भांडे ठेवू नका. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते आणि समाजात आदर मिळतो. पुराणामध्ये सांगितले आहे की चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरात दरिद्रतेचा वास होतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघर ही मंदिरानंतर सर्वात पवित्र जागा आहे, तिथे जिथे देवी देवतांचे वास्तव्य असते. मैत्रिणींनो, जर आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण wow seema चॅनल हे आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, सोबतच बेल आयकॉन बटन ऑन करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.